कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने शाळांचा कायापालट हाती घेतलेला आहे त्यामध्ये प्रामुख्याने इमारती दुरुस्ती करण्यात आलेल्या आहेत साधनसामुग्री वेळेवर देण्यात आलेली आहे पण विद्यार्थ्यांची पटसंख्या घसरती पटसंख्याची जी ही जी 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 चिंतेची बाब आहे म्हणून आम्ही एप्रिल महिन्यामध्येच एप्रिल मे महिन्यामध्येच मुख्याध्यापकानं पत्र देऊन कल्पना दिली होती की आपली पटसंख्या वाढवली पाहिजे आम्ही जे टार्गेट दिलेले त्या पटसंख्येच्या जवळपास तरी पोचायला हवं असं आम्हाला अपेक्षित होतं परंतु शाळा सुरू होऊनही जवळपास आता महिना होत आलेला आहे आणि विद्यार्थ्यांच्या पटसंख्येमध्ये ज्या शाळांनी भर टाकली नाही अशा अडतीस शाळांच्या मुख्याध्यापकांना आम्ही कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेली आहे येत्या तीस जुलैपर्यंत आपल्याला समाधानकारक पटसंख्या त्यांनी वाढवली पाहिजे कारण शिक्षकांचं कामच नुसतं शिकवणं नाही तर आपली शाळा चांगली दर्जेदार करणं हे सुद्धा त्यांचं काम आहे पटसंख्या वाढवली आम्ही पायाभूत चाचण्या घेत आहोत मुलांचा सर्वांगीण विकास कसा होईल याच्यावरही काम सुरू आहे आणि मग याला सर्वांनी सर्व शिक्षकांनी मुख्याध्यापकांनी सहकार्य करणं हे अपेक्षित आहे हे काम त्यांनी मागील महिन्याभरामध्ये समाधानकारक न केल्यामुळे एक प्रशासकीय बाब विचारात धरून आम्ही त्यांना कारणे दाखवून नोटीस बजावलेली आहे